भाषण तर करायचंय पण कुणाच्या तरी शैलीमध्ये बोलतोय, कुणाचं तरी ऐकून जशाला तसं बोलतोय, भाषण करतोय पण कुणाचं तरी ऐकून जशाला तसं बोलतोय, त्याच्याच शैलीमध्ये बोलतोय, त्याच्या ट्यूनमध्ये बोलतोय, त्याचा जो चढ उतार आहे तो हा जशाच तसा घेतोय किंवा कुणाची तरी जशाच तशी कॉपी हा करतोय, तर ते आपल्या कामाचं नाही. भाषणामध्ये स्वतःची स्वतंत्र वक्तृत्व शैली असली पाहिजे. ती स्वतःची शैली स्वतः निर्माण करायची असते. उदाहरणार्थ कुठल्या तरी एखाद्या प्रसिद्ध वक्त्याचं ऐकायचं आणि त्याचा डायलॉग जशाच तसा, त्याचं वाक्य जशाच तसं त्याच्याच लकबीमध्ये त्याच्याच शैलीमध्ये आपण जर बोललो तर ते आपलं राहत नाही. आणि म्हणून माणसाचं मी नेहमी सांगत असतो, छोटंसं का असाना स्वतःचं साम्राज्य असलं पाहिजे. दुसऱ्याच्या शैलीतून बोलणं हे आपलं वक्तृत्व असू शकत नाही. आणि म्हणून स्वतःची शैली निर्माण करा, आपलं जसं आहे तसं. <clears throat> म्हणजे मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक माणसाला वेगळेपण आहे, पण ते त्याच्यातलं वेगळेपण त्याला दाखवता येत नाही. आणि म्हणून दुसऱ्याची कॉपी करणं, दुसऱ्यासारखं बोलणं, दुसऱ्याचा विनोद जशाला तसा सांगणं, दुसऱ्याच्या भाषाशैलीतच आपण बोलण्याचा प्रयत्न करणं आणि ॲज it is जशाच तशी कॉपी करणं हे चांगल्या वक्त्यानं टाळलं पाहिजे. ज्याला चांगला वक्ता व्हायचंय त्यानं इतरांची कॉपी करणं बंद केलं पाहिजे. स्वतःची स्वतंत्र वक्तृत्वाची शैली जर त्यानं जपली, जर त्यानं ती डेव्हलप केली, जर त्यासाठी त्यानं प्रयत्न केले आणि स्वतःचं जे आहे जसं असेल तसं स्वतःच्या भाषेत, स्वतःच्या लकबीत हे जर त्यानं व्यक्त झाला तर त्याची स्वतंत्र एक वक्तृत्वाची शैली निर्माण होते. आणि म्हणून कॉपी कधीच कुणाची करायची नसते. हा भाषण कलेमध्ये पुढे जाणाऱ्यांसाठी फार महत्त्वाचा संदेश आहे. जे लोक कॉपी करतात जशाला तशी त्यांच्यापर्यंत पाठवा. जे लोक भाषण करतात पण कुणासारखं तरी भाषण करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर भाषणात नवखे असाल तर घाबरू नका. आम्ही तुमची स्वतंत्र शैली निर्माण करून देण्यासाठी, थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं हे कायमचं बंद करण्यासाठी आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं. आता मे महिन्यामध्ये होणार आहे कोल्हापूरला 7, 8, 9 तारखेला. मे महिन्यातच लोणावळ्याला पण 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण होणार आहे 17, 18, 19 मे मध्ये. आणि बीडला पण 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण होणार आहे 27, 28 मे. आणि मुंबईला सुद्धा आमची बॅच मे मध्येच चालू होते. आणि म्हणून मुंबईला आठवड्यातून एक दिवस असतो मी. ज्याला 3 दिवसाचा निवासी करायचं नाही, आठवड्यातला एक दिवस करायचा आहे, दर शनिवारी मुंबईला मी घेणार आहे, मुलुंडला, नाहूर स्टेशनच्या पश्चिमेला. मुंबईतल्या लोकांना मी दर शनिवारी मुंबईला येतोय, नगरला एक आठवड्यातला वार येतोय. हे आठवड्यातला एक दिवस 2 महिन्याचं प्रशिक्षण आणि सलग 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण, या दोन्हीपैकी कुठलाही पर्याय तुम्ही निवडा तुमच्या शेड्यूलनुसार. आणि खराडी बायपास चौक पुणे या ठिकाणी माझं मुख्य ऑफिस आहे. या ठिकाणी आमचा 1 वर्षाचा सुद्धा कोर्स या ठिकाणी घेतला जातो. 3 दिवसाचं निवासी करा किंवा पुण्यामध्ये पण 2 महिन्याचा कोर्स आहे, तो खराडी बायपास चौकात, तो सुद्धा मे मध्ये, मे एंडिंगला खराडी बायपास चौकातली आठवड्या दर रविवार असतो. दर रविवारची सुट्टी, रविवारची सुट्टी सरकारने लावा आणि पुण्यामध्ये भाषण करायला शिका, अशी आमची जाहिरात आम्ही करत असतो. पुण्यामधलं, मुंबईचं किंवा 3 दिवसाचं कोल्हापूर, नाशिक, बीड यापैकी कुठलंही प्रशिक्षण जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमची बुकिंग मात्र अगोदरच करा. किंवा आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तकही घर बसल्या मागवा. ऑनलाईनही भाषणाचे क्लास आहेत, त्याची माहिती दिलेल्या नंबरवर संपर्क साधून विचारा. धन्यवाद.